थॉमस अल्वा एडिसन यांचा जन्म अकरा फेब्रुवारी अठराशे सत्तेचाळीस रोजी अमेरिकेच्या ओहायो राज्यातील मिलान या छोट्याशा गावात झाला. बालपणापासूनच ते अतिशय उत्सुक, प्रयोगशील आणि कामसू होते. शाळेत त्यांना बुद्धी कमी असलेला समजून शिक्षकांनी त्यांना शाळेतून काढले. त्यांच्या आईने त्यांचे शिक्षण घरीच सुरू ठेवले. एडिसन यांना वाचनापेक्षा प्रयोग करण्यात अधिक रस होता. केवळ बारा वर्षांपासूनच त्यांनी रेल्वेगाडीत वर्तमानपत्रे विकण्याचे काम सुरू केले आणि त्याच रेल्वेत त्यांनी एक छोटेखानी प्रयोगशाळा उभारली. त्यांचा पहिला मोठा शोध अठराशे एकोणसत्तरमध्ये झाला, मायनस एक इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र. हे यंत्र फारसे यशस्वी झाले नाही, पण त्यांनी हार मानली नाही. पुढे त्यांनी टेलिग्राफ यंत्रणा सुधारली आणि अनेक पेटंट मिळवले. अखेर अठराशे एकोणऐंशीमध्ये त्यांनी विद्युत बल्ब तयार करून जगाला अंधारातून प्रकाशाकडे नेले. याआधीही बल्ब होते, पण ते फार वेळ टिकत नसत. एडिसन यांनी दीर्घकाळ टिकणारा फिलामेंट तयार केला आणि त्यातून जग बदलणारा शोध मिळाला. तेव्हा त्यांनी मेनलो पार्क, न्यू जर्सी येथे एक प्रयोगशाळा स्थापन केली. वजा ही प्रयोगशाळा एक संशोधन केंद्र होते, जिथे वैज्ञानिक टीम एकत्रितपणे काम करत होती. त्यांच्या नावावर एक हजाराहून अधिक पेटंट्स आहेत. त्यांच्या इतर महत्त्वाच्या शोधांमध्ये फोनोग्राफ, चलचित्र कॅमेरा, मूव्ही कॅमेरा, वीज वितरण यंत्रणा यांचा समावेश आहे. त्यांनी विज्ञान आणि व्यवसाय यांचा संगम साधून अनेक कंपन्या स्थापन केल्या, ज्यांपैकी एक नंतरची जनरल इलेक्ट्रिक झाली. एडिसन यांचे एक प्रसिद्ध वाक्य आहे, गुणवत्ता ही एक टक्का प्रेरणा आणि नव्याण्णव टक्के मेहनत असते. ते अपयशाने न घाबरता त्यातून शिकण्याची वृत्ती ठेवत. अठरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी त्यांचे निधन झाले, परंतु आजही जगभरात त्यांचे संशोधन आणि शोध उपयोगात आहेत. थॉमस एडिसन हे केवळ एक संशोधक नव्हते, तर त्यांनी विज्ञानाला प्रत्यक्ष जीवनात उतरवले. त्यांच्या कार्यामुळे आधुनिक तंत्रज्ञानाचा पाया घालण्यात मदत झाली.